Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आपल्या मराठी रंगभूमीने प्राचीन काळापासूनच पौराणिक, संगीत, लोकनाट्य अशा विविध रंगछटा फुलवत आपला वारसा जोपासला. हाच वारसा पुढे नेण्यासाठी प्लॅनेट मराठी या पहिल्या वहिल्या मराठी ओ टी टीने हातभार लावला आहे. नुकतंच प्लॅनेट मराठीवर पश्चिम रंगपूर्व रूप हे नाटक प्रदर्शित झाले आहे. बेसमेंट थिएटर शिकागो निर्मित या नृत्यनाट्य संगीतिकेची संकल्पना विद्या जोशी यांची असून याचे दिग्दर्शन श्रीधर जोशी यांनी केले आहे, तर लेखन चिन्मय केळकर यांचे. विजय केंकरे यांचे मार्गदर्शन लाभलेल्या या नाटकाचे संयोजक आणि व्यवस्थापक रवी जोशी आहेत. प्रियंका पारेख यांनी मुख्य नृत्य दिग्दर्शिका ही जबाबदारी लीलया सांभाळली. स्नेहा चाफळकर, मंदार पित्रे, संजय सौकूर, नितीन जोशी, सौरभ नेकलीकर, नितीन जोशी, मधुरा साने, कल्पना नेकलीकर, धनंजय काळे, संजय सौकूर, सुनील मुंडले, केतन राईलकर, जयदीप बुजरुक यांच्या प्रमुख भूमिका आहेत. ही कलाकृती प्रेक्षकांना प्लॅनेट मराठी ओ टी टीवर पाहता येणार आहे. याबद्दल प्लॅनेट मराठी ओ टी टीचे प्रमुख संस्थापक अक्षय बर्दापूरकर म्हणतात, मराठी नाटकांवरचे मराठी माणसाचे प्रेम सर्वश्रुत आहे. वेगवेगळ्या शैलीच्या नाटकांना मराठी प्रेक्षकांनी नेहमी स्वीकारलं आणि प्रोत्साहन दिलं, मग ते पारंपरिक असो की प्रयोगक्षम. रंगदेवता आणि रंगभूमी हे एकमेकांची परस्पर विरोधी रूप आहेत की एक दुसरीचं नवं प्रगत रूप आहे, हे कोडं यात उलगडून दाखवलं आहे. आणि त्यानिमित्ताने मराठी नाट्यभूमीच्या जडणघडणीचा रंजक आढावा पश्चिम रंग पूर्वरूप या नाटकातून घेण्यात आला आहे. आम्हाला आनंद आहे की इतकी दर्जेदार कलाकृती आमच्या माध्यमातून जगभरात पोहोचणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.